नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, यंदाचा ऊसाचा दर कशाप्रकारे ठरवला जाणार आहे आणि पुढचा देखील ऊसाचा दर किती मिळणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदाच आले असाल, चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला मिळत असतात. तर मित्रांनो, तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, बघितले तर सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून ऊसाचा एफ आर पी जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच माध्यमातून जर बघितले तर राज्यातील साखर कारखान्यांनी हा दर लागू करण्यात यावा अशा प्रकारचे राज्य शासनाच्या माध्यमातून हा महत्त्वपूर्ण जी आर सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागानुसार आधार कार्ड धरावयाचा किमान साखर उतारा निश्चित करून हा याबाबत निर्देश देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर सहा जुलै दोन हजार तेवीसच्या केंद्र शासनाच्या जी आरनुसार राज्यातील त्याचबरोबर देशातील कारखान्यांना एफ आर पी निश्चित करण्यात आलेला होता आणि यामध्ये बदल देखील करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा बदल दोन हजार तेवीस चोवीस करिता लागू करण्यात यावा अशा प्रकारचा ह्या ठिकाणी शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता. मित्रांनो, हंगामातील दोन हजार तेवीस चोवीस करिता हा दर निश्चित करण्यासाठी किमान जो साखर उतारा आहे तो देखील निश्चित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या माध्यमातून पुणे, नाशिक या विभागांसाठी साखर उतार होईपर्यंत एफ आर पी ऊस दर अदा करण्यासाठी आधार कार्ड धरावयाचा साखर उतारा हा दहा पॉईंट पंचवीस टक्के असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती व नागपूर विभागासाठी नऊ पॉईंट पन्नास टक्के असणार आहे. मित्रांनो, याचाच हंगाम सुरू असल्यापासून केलेल्या ऊसासाठी सुरुवातीचा किमान एफ आर पी ऊस दर हा जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर दोन हजार तेवीस चोवीस करिता बेचाळीस टक्के साखर उतारवयासाठी रास्त किफायतशीर ऊस दर कि प्रति क्विंटल तीन तीनशे पंधरा अर्थात एक एकतीस ते पन्नास टनापेक्षा हा जास्त असणार आहे. मित्रांनो, साखर उतारा दहा पॉईंट पंचवीस टक्के तर वरील प्रत्येक झिरो पॉईंट एक उतारा वाढीसाठी रुपये तीन पॉईंट सात प्रति क्विंटल असा असणार आहे. मित्रांनो, साखर उतारा जर बघितला तर दहा पॉईंट पंचवीस टक्केपेक्षा कमी परंतु आधारभूत असणार आहे. मित्रांनो, आधारभूत धरावायचा किमान साखर उतारासह सर्व धोरणात्मक बाबी या ठिकाणी एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी लागू राहतील अशा प्रकारे या ठिकाणी सांगितण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर गाळप हंगामातील दोन हजार तेवीस चोवीस करिता लागू राहणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे हे निर्देशसुद्धा या ठिकाणी शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, बहुतांश साखर कारखाने या ठिकाणी किमान आधारभूत उतारवायचा जो कमी आहे तो सांगून शेतकऱ्यांचा ऊसाचा एफ आर पी देत नाही. आणि मित्रांनो, असेच हे कमी दर सांगून या ठिकाणी शेतकऱ्यांकडून फसवणूक केली जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर जो उतारा नो पॉईंट आहे हा पन्नास टक्के आणि एक हजार पंचवीस टक्के या प्रमाणामध्ये जर असेल तर शेतकऱ्यांचा दर जो आहे हा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे व ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जवळची बेल आयकॉन देखील ऑलवरती प्रे प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा ऊसाबद्दलचा महत्त्वपूर्ण अपडेट कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आता सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.